गौरी गणपती झाले की आपल्याला वेध लागतात ते नवरात्रीचे. नवरात्रीची आपण वाट पाहतो ती कशासाठी? देवीच्या उपासनेसाठी, घट बसवण्यासाठी, रुजवण घालण्यासाठी, पोथी वाचनासाठी, नऊ दिवसाच्या उपासांसाठी, जेवढी होईल तेवढी देवीची सेवा आपल्याकडून व्हावी यासाठी. पण हल्ली मात्र चला नवरात्रीच्या तयारीला लागा असे म्हणून जे मेसेज येतात त्या मेसेजमध्ये नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या कपड्यांच्या रंगाचीच फक्त माहिती असते. म्हणजे बाकी तुम्हाला देवीबद्दल काही माहीत नसेल तरी चालेल, पण कोणत्या दिवशी कोणत्या रंगाचा कपडा घालायचा आहे हे मात्र नक्की माहीत पाहिजे आणि ते तुम्ही घातले पाहिजेत. म्हणजे काही बायकांना तर मी अशा ओळखते की ज्या त्या नसलेल्या रंगाच्या कपड्यांच्या खरेदीला सुद्धा जातात. मला हसावं की रडावं कळत नाही. देवीची उपासना करून स्त्री शक्तीचा जागर करण्याचा हा काळ आपण मात्र आता फॅशन म्हणून साजरा करायला लागलोय. काय करायचं?